2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हडपसर मतदारसंघात एक रुपयाही निधी न आणणाऱ्यांनी आमच्यावर टीका करू नये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर 300 कोटी रुपयांचा निधी राज्य शासन आणि पुणे महापालिकेच्या माध्यमातून हडपसर विधानसभा मतदारसंघात आणला. या निधीतून डीपी रस्ते आणि अनेक प्रकल्प मार्गी लागले आहेत. विकास कामांमधून हडपसर परिसर, महमदवाडी परिसराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. न केलेल्या कामाचे फुकटचे श्रेय घेणाऱ्यांना करारा जवाब मिलेगा, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोदनाना भानगिरे यांनी दिलाय. राज्य शासन आणि पुणे महापालिकेच्या माध्यमातून हडपसर विधानसभा मतदारसंघात राबवण्यात येणाऱ्या विविध विकास कामांची माहिती देण्यासाठी महमदवाडी येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये आक्रमक भूमिका भानगिरे यांनी मांडली. शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल घुले, उपशहर प्रमुख संतोष रजपूत, विकी माने, विभाग प्रमुख अभिमन्यू भानगिरे, महिला उपशहर प्रमुख स्मिता साबळे, जहीरभाई, सविता सोलंके आदी यावेळी उपस्थित होते. हडपसरमधील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला. हा प्रश्न सोडवण्यासाठी हडपसरमधील 3 उड्डाणपूल पाडून फातिमा नगर पासून एकच मोठा उड्डाणपूल व्हावा आणि मेट्रोचे काम लवकरात लवकर व्हावं यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून निवेदन दिले. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून येथील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपाययोजना केल्या जातील असेही सांगून प्रमोद नाना भानगिरे पुढे म्हणाले की, मुंढवा, केशवनगर, मांजरी या भागातील अनेक वर्षांपासूनचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी निधीची तरतूद केली आहे. फुटबॉल मैदान तसेच शासनाच्या जागेत क्रिकेट प्रेमींसाठीही मोठे मैदान करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. हडपसर महमदवाडी परिसरातील डीपी रस्ते व्हावेत यासाठी निधीची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार डीपी रस्त्यांसाठी 122 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.